ज्याप्रमाणे आई मुलांचं संगोपन करते त्याप्रमाणे देवळाली कंटोन्मेंट विभागातील प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यानं निदान एकतरी झाडाचं वृक्षारोपण जागतिक पर्यावरण दिनी करून त्याचं संगोपन करावं. मला एक फोटो पाठवून द्यावे तरच माझे समाधान होईल, असं प्रतिपादन भाजपचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलंय. नाशिक पर्यावरण विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजी दत्तू भोर यांनी पाच मे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भाजप वतीने देवळाली कँम्प विजयनगर गजानन महाराज मंदिर परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला होता. त्याप्रसंगी भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी एक वृक्षारोपण केलं आणि मार्गदर्शन करताना सांगितलं की देशात नरेंद्र मोदी यांनी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्याचा आजपासून संकल्प केलाय. त्यानुसार आपण भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी एकतरी वृक्षारोपण करून त्यांचं संगोपन करणं अपेक्षित आहे. आपल्या जुन्या पिढीतील वाडवडिलांनी झाडे लावून वृक्षारोपण केलं म्हणूनच आपल्या पिढीला गार सावली, फळे व नैसर्गिक वातावरण, आनंदी जीवन उपभोगायला मिळतंय. त्यानुसार आपणही आपल्या पुढील पिढीसाठी वृक्षारोपण करून त्यांनाही झाडे फळे चाखायला मिळाली पाहिजे, त्याकरिता वृक्षारोपण केलं पाहिजे. कार्यक्रम आयोजक भाजप पर्यावरण विकास आघाडी जिल्हाध्यक्ष तानाजी दत्तू भोर, उषाताई दत्तू भोर, अनिकेत दत्तू भोर, उज्ज्वला दत्तू भोर कुटुंबानं भाजप प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा वीर सावरकर यांची मूर्ती शाल वृक्षारोपण देऊन भव्य सत्कार केलाय. यावेळी नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, भाजप प्रवक्ते लक्ष्मण सावजी, भाजप जिल्हा उद्योग आघाडी जिल्हाध्यक्ष पंकज सुरेश शेलार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख मंगेश सोमनाथ करंजकर, भाजप जिल्हा नेते प्रताप रामचंद्र गायकवाड, भाजप देवळाली भगूरचे मंडल अध्यक्ष प्रसाद अंबादास आडके, देवळाली कॅम्प उपाध्यक्ष सचिन सुरेश ठाकरे, देवळाली कंटोन्मेंट मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी, भगूर माजी नगराध्यक्ष सौ भारती अनिल साळवे, भाजप नेते विक्रांत पाटील, शरद कासारा, अंबालाल पटेल, दिनकर पवार, दिनेश गोविल, प्रशांत वराडे, रमेश जगताप, शरद उबाळे, निलेश हासे, अनाजी कापसे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.
या पर्यावरणाच्या बाबतीमध्ये अतिशय जागरूक झालेला आहे. ग्लोबल वॉर्मिंग या सगळ्या गोष्टीमुळे निसर्गाचं संवर्धन झालं पाहिजे. आपल्या वाडवडिलांनी लावलेली झाडं, त्याची सावली आणि त्याची फळं तुम्ही आणि आम्ही सर्वजण आजपर्यंत घेत आलो आहोत. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे सर्वच्या सर्व ही संपत्ती, ही नैसर्गिक संपत्ती तुम्हाला आम्हाला सर्वांना सुपूर्त करायची आहे. आणि म्हणून एक झाड आपल्या राष्ट्रमातेच्या नावाने, आपल्या घरच्या मातेच्या नावाने, एका आईच्या नावाने, जसं आई एखाद्या आपल्या बाळाचं संगोपन करतं त्याच पद्धतीने येणारा पाच तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत संपूर्ण देशभरामध्ये आणि जगामध्ये हा पर्यावरणाचा पर्यावरण दिवस म्हणून आपण एक झाड लावायचंय आणि त्याचं संगोपन हे आपण आयुष्यभर कसं करता येईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. आज आम्ही सर्वांनी मिळून या कंटे कॅन्टोन्मेंट या भागामध्ये या भागातील असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या समवेत या ठिकाणी एक वृक्ष लावून सुरुवात केली आहे. उर्वरित पन्नास वृक्ष आपण सर्वजण लावणार आहात. मी तानाजींना सांगितलं की त्याला सपोर्ट लावायचा आहे. त्यांनी दोन हजार बाराला म्हणाले वनश्री मिळालाय. मी त्यांना हेही सांगितलं, मी कोकणातला आहे, त्यामुळे झाडाबद्दल मला जेवढं कळतं थोडं बहुत ते झाड आणि त्या झाडाला सपोर्ट याची गरज आहे, त्यामुळे तो लावा, मला तो चित्र पाठवा, तोपर्यंत काही माझं समाधान होत नाही. त्याचं संवर्धन हे तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत करायचं आहे. एक झाड, त्या झाडाबरोबर तुमच्यापैकी प्रत्येक जण कसा जोडला जाईल, जसं आपल्या घरातील बाळ त्याचं संगोपन करतो, एका ॲफिडेव्हिट करून जेवढ्या जणांनी माझ्याबरोबर फोटो काढलेत प्रत्येकाबरोबर एक ॲफिडेव्हिट द्या, शंभर रुपयाचे एक ॲफिडेव्हिट, हे झाड आणि याचं संगोपन मी करणार. पन्नासच्या पन्नास झाडं त्याचं ॲफिडेव्हिट की मी या झाडाचं संगोपन करणार. सीओ साहेब कुठे आहेत? सीओ साहेब गेले. सीओ साहेबांना पण विनंती करणार आहे, हे ॲफिडेव्हिट आपल्याकडे संपत्ती म्हणून जमा करा की यांनी जबाबदारी घेतली आहे. त्यामुळे जबाबदारीचं पालन करणं खरं तर हे देशसेवेचं काम आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना या सगळ्या गोष्टीमध्ये पुढे जाऊन काम करायचं आहे. देशाचे पंतप्रधान या सगळ्या गोष्टीला अतिशय गांभीर्याने विचार का करतायत? कारण पुढच्या पिढीची चिंता आहे. दोन हजार सत्तेचाळीस ला परमवैभवाकडे हा देश न्यायचा आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच हा नेता येईल, तुमच्या सर्वांच्या सहकार्यातूनच हा करता येईल आणि म्हणून तुमचं सर्वांचं योगदान फार गरजेचं आहे. पुन्हा एकदा आपण घोषणा देऊया. बोला भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टी.